हे गाणं रिलीज झालेलं आहे, लोकांना खूप आवडत आहे, तर काय कमेंट्स येत आहेत, काय प्रतिक्रिया येत आहेत?
येस. मला तर सगळ्यात जास्त जे आले प्रतिक्रिया ते म्हणजे शब्द, गाण्याचे शब्द लोकांना खूप आवडले.
हां हां
खास करून ते जीवाचं रान, जीवाचं रानचा लोकांना म्हणजे बऱ्याच लोकांना अर्थ नाही कळला, खूप जास्त काय म्हणजे काय बोलतो काव्यात्मक आहे.
हां हां काय आहे तो अर्थ?
तो एक मला फीडबॅक. जीवाचं रान म्हणजे तुमचा जो जीव आहे त्याला तुम्ही पूर्ण रान करून एखाद्यावर मन लावून प्रेम करता, असं त्याचा अर्थ आहे.
हां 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 ओके ओके. नाही, मला माहीत होतं, मी ऑडियन्ससाठी विचारतो.
Yes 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 yes. <laughs> गाणं लोकांना आवडतंय, म्युझिक प्रोग्रामिंगबद्दल पण लोकांना खूप.
<laughs> हां. अंकिता, तू काय सांगशील प्रतिक्रियांबद्दल? तुला काही DMs येतात काय, किंवा ह्या गाण्याबद्दल तुला काही मेसेज?
मला नेहमीप्रमाणे लुक्स फार छान झालेत.
हां हां
त्याच्यानंतर विश्वासची आणि माझी केमिस्ट्री आणि गोड दिसतेस, एक्सप्रेशन्स, ह्या सगळ्या डान्स त्यांना यूज टू झालं आहे की हे ठीक ठीक छान करते म्हणून, पण एक्सप्रेशन्स मध्ये ते व्हरायटी शोधत असतात.
हां हां हां
कारण मी म्हणेन की माझी माणसं, मला बघणारी माणसं ही खूप ऑनेस्ट भेटली आहेत मला, कारण ते एकदम रिअल रिव्ह्यू देणार. इथे ना थोडंसं तुझं ते सेम झालं, टिपिकल झालं, लगेच येतो आणि मला आवडतो.
म्हणजे येतो फीडबॅक तो.
मी खूप पॉझिटिव्हली त्याला अप्रोच होते, कारण मला असं वाटतं की ह्याच गोष्टींमुळे मी शिकणार आहे पुढे आणि ह्याच्यामुळेच मी पुढे जाणार आहे. सो ह्यामध्ये मला आलं आहे की खूप छान एक्सप्रेशन्स आणि गोड दिसतेस, लुक्स काहीतरी वेगळे झालेत आणि विश्वासची आणि माझी केमिस्ट्री म्हणजेच आमचं काम पोचलं आहे त्यांच्यापर्यंत.
काय सांगाल ऑडियन्सला? मला माहिती आहे Maiboli म्युझिकबद्दल, पण ऑडियन्सला काय सांगाल की बाबा या चॅनलला त्यांनी का यावं, का आमच्या व्हिडिओजला लाईक करावं?
मराठीमध्ये आजकाल म्युझिकला खूप जास्त स्कोप आहे. तुम्हाला रोमॅन्टिक, डान्स, EDM स्पेसमध्ये all variety kind of song तुम्हाला Maiboli म्युझिक या लेवलवर भेटतील. आणि मला असे 100% विश्वास आहे की सर खूप चांगल्या प्रकारे गाणं सिलेक्ट करतील आणि ते खूप चांगल्या प्रकारे पूर्ण ऑडियन्सला केटर करतील, जेणेकरून लोकांना हे गाणं आलेलं आहे हे समजेल, लोक ऐकतील, खूप जास्त रील्स बनवतील, खूप शेअर करतील. तर सगळ्यांनी Maiboli म्युझिकला खूप जास्त सपोर्ट करा ही विनंती.
मी एवढंच म्हणेन की माझं पहिलं प्रोजेक्ट आहे Maiboli म्युझिकवरती, सो सपोर्ट तर झालाच पाहिजे, कारण चॅनलवरती पुढे खूप सारी गाणी येणार आहेत, पण पहिलं गाणं लक्षात राहिलंच पाहिजे की अंकितापासून सुरुवात झाली आहे.
हो.
सो Maiboli म्युझिकचे खूप जास्त आभार, कारण पहिला चान्स दिला आहे मला, आणि तुमचे सगळ्यांचे सुद्धा आभार, कारण तुम्ही सगळे सपोर्ट करताय आणि करत राहाल पुढे. सो Maiboli म्युझिकचे मी खूप जास्त आभारी आहे.
आणि अंकिताचं तर अजून एक गाणं येणार आहे, त्याच्या पुढे अजून खूप सारे गाणे आमच्या Maiboli म्युझिकसोबत करणार आहे अंकिता.
नक्कीच नक्कीच
नक्कीच.
<laughs> तर अशी अपेक्षा करूया की आपलं हे गाणं अजून लोकांपर्यंत पोहोचेल,
येस.
नक्कीच
मिलियन्समध्ये जाऊ दे, बिलियन्समध्ये जाऊ दे.
येस.
नक्कीच नक्कीच.
Let's see.